नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील विद्यार्थ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता येथे विद्यार्थ्यांसाठी राज्य शासनाने एक महत्त्वाची येथे योजना आणलेली आहे. तर मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना काय या योजनेचा फायदा होणार आहे, या उद-, या योजनेची उद्दिष्ट काय आहे आणि मित्रांनो या योजनेमध्ये कोणते विद्यार्थी येथे पात्र, अ, राहू शकता याबाबतची सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. मित्रांनो, त्याआधी या व्हिडिओवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक आणि आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता काय आहे विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची ही योजना जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर यामध्ये तुम्ही बघू शकता, राज्याच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून स्वाधार योजना सुरू करण्यात आली आहे. अनुसूचित जातीत आणि नवबौद्ध घटकातील शासकीय वसतिगृहासाठी पात्र ठरलेल्या परंतु जागेअभावी वसतिगृहामध्ये प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांसाठी ही स्वाधार योजना राबवण्यात आली आहे. आणि मित्रांनो, योजना राबवण्याचे मागचे उद्दिष्ट काय आहे? तर मित्रांनो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना ही जिल्ह्याच्या ठिकाणी इयत्ता दहावी व बारावी नंतरच्या व्यावसायिक व बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये प्रवेश घेतलेल्या परंतु सामाजिक न्याय विभागाच्या शासकीय वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना भोजन, निवास व इतर शैक्षणिक सुविधा स्वतः उपलब्ध करून घेण्यासाठी त्यांचे आधार क्रमांक, क्रमांक संलग्न असलेल्या बँक खात्यात थेट रक्कम वितरित करण्यासाठी योजना आहे. तर मित्रांनो, योजनेच्या लाभाचे स्वरूप अनुजाती व नवबौद्ध घटकातील पात्र विद्यार्थ्यांना एकावन्न हजार रुपये हजार दोन हप्त्यामध्ये दिले जातात. आणि मित्रांनो, भारत सरकार शिष्यवृत्ती अंतर्गत मिळणारा निर्वाह भत्ता करून या व्यतिरिक्त वैद्यकीय व अभियांत्रिकी विद्यार्थ्यांना पाच हजार रुपये व इतर अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांना रुपये दोन हजार शैक्षणिक साहित्यासाठी दिले जातात. आणि मित्रांनो, अटी व शर्ती, विद्यार्थी अनुजाती व नवबौद्ध प्रवर-, प्रवर्गातील असावा. तर मित्रांनो, विद्यार्थी हा ग्रामीण भागातील रहिवासी असावा. तर मित्रांनो, येथे पुढे बघू शकता, विद्यार्थी स्थानिक रहिवासी नसावा. तर यामध्ये नांदेड महा महानगरपालिकेच्या हद्दीपासून, अ, झिरो पॉईंट पाच किमीपर्यंतच्या शैक्षणिक संस्थेत प्रवेशित असावा. विद्यार्थी इयत्ता अकरावी व बारावी आणि नं-, यानंतरचे उच्च शिक्षण घेणारा असावा. इयत्ता अकरावी नंतर पदविका पदवी अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणारा अभ्यासक्रम हा दोन वर्षापेक्षा कमी कालावधीचा नसावा. इयत्ता अकरावीमध्ये विद्यार्थ्यास किमान पन्नास टक्के गुण असावेत. आणि मित्रांनो, या योजनेमध्ये अनुजाती व नवबौद्ध दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी टक्केवारी चाळीस टक्के इतकी आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे बघू शकता की आता येथे विद्यार्थ्यांना येथे आता ही स्वाधार योजना लागू करून या योजनेच्या माध्यमातून ही महत्त्वाचे येथे फायदे घेऊ शकतात. तर मित्रांनो, यासाठी अर्ज प्रक्रियासुद्धा चालू झालेली आहे. तर याची शेवटची तारीख येथे तीस नोव्हेंबरपर्यंत दिलेली आहे. तीस नोव्हेंबरपर्यंत आपण सी एस सी केंद्रावर जाऊन कुठेही आपण आपला शैक्षणिक अर्ज येथे तीस नोव्हेंबरपर्यंत याचे अर्ज येथे दाखल करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती होती. माहिती जर आपल्याला आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.